तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की महाभारतात कौरव किंवा पांडव दोघांनीही युद्ध केले नाही. कौरव म्हणजे जो कुरुवंशाचा आहे, पण कौरव व पांडव दोघेही कुरुवंशाचे नव्हते. असे कसे, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राजा शंतनू यांचा कुरुवंशात जन्म झाला. महाराज शंतनूच्या पत्नीचे नाव गंगा होते. त्यांना गंगेपासून 8 पुत्र झाले. त्यापैकी 7 गंगेने पाण्यात सोडले आणि 8वा मुलगा देवव्रत हा पुढे भीष्म म्हणून ओळखला जाऊ लागला. नंतर शंतनूने निषाद जातीतील सत्यवती नावाच्या स्त्रीशी लग्न केले. सत्यवतीमुळे देवव्रताला आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घ्यावे लागले. शंतनूला सत्यवतीपासून चित्रांगद आणि विचित्रवीर्य असे 2 पुत्र झाले. चित्रांगद युद्धात मारला गेला, तर विचित्रवीर्याचा विवाह भीष्माने काशीराजाच्या मुली अंबिका आणि अंबालिका यांच्याशी केला होता. परंतु विचित्रवीर्याला मूल होत नव्हते, तेव्हा सत्यवती चिंतित झाली. सत्यवतीला कुमारी अवस्थेत पराशर मुनींकडून महर्षी व्यास नावाचा मुलगा झाला होता. त्याला तिने बोलावून घेतले आणि अंबिका आणि अंबालिका यांना नियोगाद्वारे पुत्रप्राप्ती करण्यासाठी सांगितले. महर्षी व्यासांच्या कृपेने अंबिकेच्या पोटी धृतराष्ट्राचा आणि अंबालिकाच्या पोटी पांडूचा जन्म झाला, तर विदुराचा जन्म एका दासीच्या पोटी झाला. अशा प्रकारे पाहिले तर पराशर मुनींचाच वंश पुढे चालू राहिला. पण त्या काळी जर नियोगाद्वारे मूल जन्मास आले तर ते मूल त्याच वडिलांचे असेल ज्याला मूल होऊ शकत नाही किंवा ज्याचा अल्पावधीतच मृत्यू झाला आहे. त्यामुळे धृतराष्ट्र आणि पांडू हे महर्षी व्यासांच्या कृपेने जन्मले असले तरी त्यांना विचित्रवीर्यांचेच पुत्र म्हटले गेले. त्यामुळे तेही कुरुवंशाचे झाले. पुढे धृतराष्ट्र नेत्रहीन असल्यामुळे पांडूला राजा बनवले गेले. एका ऋषींकडून शाप मिळाल्यानंतर पांडूने राज्य धृतराष्ट्राला देऊन वनात जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. वनातच कुंतीने दुर्वासा ऋषींनी दिलेल्या मंत्राने धर्मदेवांकडून युधिष्ठिर, वायुदेवांकडून भीम आणि इंद्रदेवांकडून अर्जुन या मुलांना प्राप्त केले. तसेच माद्रीने अश्विनी कुमारांकडून नकुल आणि सहदेव यांना प्राप्त केले. धृतराष्ट्राला जेव्हा युधिष्ठिराच्या जन्माची बातमी मिळाली तेव्हा आपल्यालाही पुत्र असावा अशी त्याला इच्छा झाली. पण धृतराष्ट्रांच्या खूप प्रयत्नानंतरही त्यांना संतानप्राप्ती झाली नाही. तेव्हा परत महर्षी व्यासांच्या कृपेमुळे गांधारीला गर्भधारणा झाली. पण 2 वर्ष होऊन सुद्धा मुलाचा जन्म काही झाला नाही. म्हणून रागाने तिने पोटावर मारले आणि त्यामुळे मांसाचा गोळा बाहेर पडला. त्यामुळे तसे पाहता गांधारीला मूल झालेच नाही. परत महर्षी व्यासांना बोलवण्यात आले. व्यासांनी मांसाच्या गोळ्याचे 101 तुकडे केले आणि वेगवेगळ्या तुपाने भरलेल्या मडक्यात ठेवून दिले. तेव्हा त्या 101 मडक्यातून मुलांचा जन्म झाला. सर्वात प्रथम दुर्योधनाचा जन्म झाला.
त्यानंतर दुशासनाचा जन्म झाला आणि हळूहळू सगळ्या मडक्यातून मुले बाहेर पडली. त्यातून एकूण 100 मुले आणि एक मुलगी जन्मास आली. अशा प्रकारे गांधारीला 100 मुले आणि एक मुलगी झाली. पांडूच्या मृत्यूनंतर माद्री सती गेली आणि 5 पुत्रांसह कुंती हस्तिनापूरमध्ये आली. तेव्हा धृतराष्ट्र ईर्षेने आणि वैरभावनेने स्वतःला आणि आपल्या मुलांना कुरुवंशी आणि कौरव म्हणत असे आणि पांडुपुत्रांना पांडव म्हणत असे. तसे पाहता कुरु राजकुमार म्हणून 105 राजकुमार होते, पण ते मूलतः कुरुवंशाचे नव्हते, म्हणूनच कौरव नव्हते. आणि पांडव पांडूंचे पुत्र जरी म्हटले तरी पांडूंपासून प्राप्त झालेले नव्हते. म्हणून महाभारत कौरव आणि पांडवांमध्ये लढलेच गेले नाही असे म्हणता येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.